किल्ले कोळकेवाडी चिपळूणपासून 20 किलोमीटरवर असणारा हा किल्ला आम्ही 1 मे महाराष्ट्र दिन दिवशी करायचं ठरवलं. कोळकेवाडीचं पायथ्याचं गाव धनगरवाडी. धनगरवाडीच्या इथं आम्ही गाड्या पार करून ट्रेकला सुरुवात केली व कोळकेवाडीच्या दिशेने जायला चालू केलं.
तर 1 मे महाराष्ट्र दिन विशेष भटकंती, दुर्ग कोळकेवाडी. जो कोळकेवाडी धरण दिसते समोर आपल्याला, धरणाच्या बरोबर विरुद्ध साईडला इकडे हा डोंगर आहे. त्या ठिकाणी कोळकेवाडी हा दुर्ग आहे. जवळजवळ 3 3 6 7 8 9 जण आहे आम्ही. अचानक भयानक प्लॅनिंग. आणि हा परिसर. तर विषय कसा आहे, ह्यावेळी 9 जण आहे, पण 9 जणांमध्ये सगळी बऱ्यापैकी सगळी नवीन चेहरे आहेत. आणि याआधी या कोळकेवाडीवरती कोणच गेलेलं नाही. आणि सगळं बघा महत्त्वाचा माणूस आपला. हां, काल कुठे गेलता हो?
काल महिमंडणगड.
काय केलं जाऊन?
Night trek.
हे टेंट लावून वगैरे झोपल्यात काय, आणि यांच्याकडं कुठला प्राणी आलता म्हणून काय करत होता? आवाज करत होता?
होय.
का?
बघायला आम्ही बाहेर नाही पडलो टेंटच्या, पण जाणवली तुझी.
काय पाला?
हा, हालचाल केली बरोबर टेंटच्या बाजूने घासून गेला.
गेला का?
हा, आणि ससा भेटला.
ससा?
ससा आणि हे ससाणा.
ससा ना?
ससाणा सुद्धा आणि ससा सुद्धा.
आता हे धरणाच्या मागे एक वाडी म्हणजे 2-3 घरं होती, त्या ठिकाणी आम्ही गाड्या पार्क केल्या आणि तिथून ही पायवाट आहे जी कोळकेवाडीकडे जाते. कोळकेवाडी बघायला गेलं तर भौगोलिकदृष्ट्या कुठे येतो माहिती आहे का? आपला जुना जंगली जयगड, जंगली जयगड नंतर ना कुंभारले घाट, त्यानंतर कोळकेवाडी धरण जलाशय आणि त्याच्या साईडला हा डोंगर आहे कोळकेवाडी किल्ला, कोळकेवाडी दुर्ग म्हणून. किल्ला तसा लहानच आहे, म्हणजे डोंगर मोठा आहे पण किल्ला लहानच आहे. टेहाळणी किल्ला म्हणून विशेषतः या किल्ल्याला ओळखतात.
माझ्या मित्राच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि बघा. हे आमचे दुसरे इन्स्टा व्लॉगर जे इन्स्टाला व्लॉग वगैरे बनवतात.
छोटे छोटे, जास्त मोठे नाही.
छोटे छोटे असतात पण बघायसारखे असतात, भारी असतात. बरंच अंतर मारायचं अजून.
हलकी आहे आणि घोपसेल असेल.
थोडक्यासाठी वाट चुकलेलो, मग मध्येच ही नाळ दिसली आणि नाळेतनं वर मार्ग काढायचा चालू आहे. हां, 100%.
एकदम असं घनदाट जंगल, पारंब्या बाग असले त्या वेलीच आहेत सगळ्या. आज बऱ्यापैकी चांगलीच लागल्या सगळ्यांची.
तू कर की तुझीकडे तोंड मी बघतो.
तर असं तर नाही, आमची एक लई मोठी आपदा झालेली आहे. <laughs> काय झाला विषय, कोळकेवाडी या पायथ्यासून चढायला चालू केली. तर काय झालं, तर दरी म्हणजे डोंगरावर पाणी जे वाहून आणणारा जो वडा असतो ना मेन, त्या वड्याच्याकडनं एक वाट होती. आम्हाला वाटलं बाबा चांगली वाट आहे म्हटल्यावरती कोळकेवाडी या किल्ल्यावर जाईल बरोबर. पण जो म्हणतात ना, नशिबानं बरोबर आमच्या टांग मारल्या, चांगलीच वाट लागल्या.
ये झाडाच्या टेकून बस.
आता जरा
छान वाटते.
बरं वाटते, जरा सावली वगैरे सापडल्या मस्तपैकी.
काय ना,
आमचं महिला मंडळ जरा
हे पातेरा असं वर कर.
दमले जास्तच.
नाही, असं नको, असं वर कर, म्हणजे त्या पात्र्यावर बस.
झालं झालं या.
काटे बघ ना, काटे काटे बघ.
पहिला टप्पा आता खरा मेन वाटायला लागलो बाबा एकदाच. झालं आता हे आहे ना, ह्यो पुढला कडा चढला ना किल्ल्यावरती जातोय आपण. काय इथं समोर थोडी बारकी चढण आहे, तेवढी चढली किल्ल्यावरती. ही जी पायवाट आहे ना तीच आम्हाला सुरुवातीपासून सापडली नाही, त्यामुळं वाट लागलेली. आता जरा बरं वाटतंय. बॅग द्या होती माझी.
तू ते काय बघ.
कसं आहे, कलिंगड आणलंय, कलिंगड.
एवढा मोठा
वंडका तुमच्या भावानं आणलाय.
व्हिडिओ करा.
वणका, आमच्याकडे याला वणके
म्हणलं वंडका वंडका
हॅपी बर्थडे सचिन दा.
म्हणतात.
चांगलं 3.5 किलोच आहे बघा ते.
मग
आहे का चांगलं?
काय माहिती आता चांगलं आहे का.
हा बघ, पिकवलेला आहे, पिकवलेला पिकवलेला आहे.
रेड मध्ये दिसतोय.
आहे का येलो?
गोड लागू दे बास, बाकी काय नको. जोरात आहे झाडं कुठलं तर.
असं बस मला तेवढा गोड नाही होत.
बरं झालं नाही आणलं, आणलं बरं झालं नाही.
आणलं बरं झालं नाही.
ओझं कोणी घ्यायचं त्याला काय, किती असते ओझं तवा. काय नव्हतं बॅगेत माझ्या.
वैभव हे घे.
अमोलने पण व्हिडिओ टाकलेला कलिंगड.
हा आता कलिंगडाचा एक ब्रेक मारलाय मस्तपैकी झाकपैकी,
मोठा ब्रेक झालेला आहे.
आणि परत तांगडतोड चालू झालेले आहे. नाडानडी, नुसती नाडानडी. हा काय दिसतं
हे बघ, हे बघ.
त्यात की असं काय आहे ते?
केस आहेत.
आहेत ना?
पण काय समजत नाही.
काय माहित.
काढला का फोटो?
जसं जसं पुढं जाऊ तसं तसं ऊन वाढत होतं. डोक्यावरील सावली कमी होत होती, कारण जवळ किल्ल्याचा मेन कातळकडा येत होता आणि उन्हाने सगळ्यांचं बेकार हाल झालं होतं. मेन जो किल्ल्याचा मुख्य माथा आहे तो अजून पुढे होता. आत्ता आम्ही डोंगराच्या मेन रांगेत शिरलो होतो. तिथून पुढे बरंच अंतर मारायचं होतं आणि उभी चढाई चढून वर जायचं होतं. उभी चढाई चढत असताना उजव्या व डाव्या बाजूला किल्ल्याचे दोन पाण्याचे टाके आहेत व पुढे चढाई करावी लागते.
या साईडला आपल्याला कोळकेवाडी धरण दिसतंय. इथं हे धरण आहे कोळकेवाडीचं. ह्या साईडला हा डोंगर आहे, ह्या डोंगर आहे पलीकडे तिथं टावर दिसतोय का इथं? या इथं टॉवरच्या इथं कुंभारली घाट आहे आणि हा आहे तो जंगली जयगड. जंगली जयगड, त्याच्या बॅक साईडला कुंभारली घाट आणि त्या साईडला तिथं टावर वगैरे दिसतात. ती डोंगररांग अशा आतमध्ये वळले इकडं. ह्या साईडला इथं समोर कोळकेवाडीचे जे काही पाण्याचे टाके वगैरे आहेत तिथं पाट्या वगैरे लावल्या त्यावरती वरच्या साईडला, तिथं जायचं आहे आता. एकदम जबऱ्या परिसर आहे, जबऱ्या खतरनाक. खूप म्हणजे खूप कमी लोक येतात ह्या साईडला. आणि आम्ही असल्या मे महिन्यात महाराष्ट्र दिन इथं, हेच आमचं नशीब आहे. एकदम खतरनाक चढाई आहे माहिती आहे, खतरनाक. जाम तापलं या ऊन.
उन्हाने दगड चांगलेच तापले होते, त्यामुळे हाताला चटके देत होते ते दगड. आणि ऊन खरंच खूप वाढलेलं, बॉडी पूर्ण डिहायड्रेट झालेली आणि आमच्या जवळचा पाणीसाठा हा पण जरा कमी संपायला आलेला पूर्ण. त्यामुळे होईल तितक्या लवकर आम्ही गडाच्या माथ्यावरती जाण्याचा प्रयत्न चालू केला होता न थांबता.
शेवटच्या टप्प्यातली चढाई, कातळ टप्पा एकदम उभा आणि अवघड. उन्हामुळं चांगली दमछाक झाली आमची, वाट लागली.
चल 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 चल, चालू आहे व्हिडिओ.
हा इकडे या वाट आहे. अखेर किल्ल्यावरती पोचलोय. हा किल्ल्याचा विस्तीर्ण पठार आणि ह्या साईडला हा कोळकेवाडी धरण जो काय जलाशय आहे तो समोर दिसतोय आपल्याला. तर ते कोळकेवाडी धरण, हा कोळकेवाडीचा किल्ला आणि हा सह्याद्री बघा. कुंभार्ली घाटातली जी काय डोंगर रांग आहे ती आपल्याला इथं बघायला मिळते.
समोर दिसणारी दरी ही मेन किल्ला व मुख्य डोंगररांग यामध्ये विभाजन करत होती व किल्ला हा सेपरेट एक डोंगर राहत होता या दरीमुळे.
गडाच्या माथ्यावरती हे सतीशिळा आणि कोरीव शिल्प आहे ती दगडांवरती कोरलेले. हा असा विस्तीर्ण पठार आहे. हाच कोळकेवाडी दुर्ग. ह्या साईडला हा सह्याद्री कडा चालू होतोय, सह्याद्रीची मुख्य डोंगररांग. तिथं जंगली जयगड, इकडं कोळकेवाडीचं धरण, तो टॉवर वगैरे असते. त्या साईडला कुंभार्ली घाट परिसर येतोय. वाट लागल्या संपूर्ण, पूर्ण बॉडी डिहायड्रेट आहे, पाणी सगळ्यांजवळच संपलंय, कळायच बंद होणार आहे सगळ्यांना. हो चला खाली, चला चला पटकन चला. अशी देव करू अशी सावली येत राहू म्हणजे जरा बरं वाटते. ढग आडवा आला की थंड एकदम भारी वाटते. तर या किल्ल्याचा मुख्य वापर हा टेहाळणी किल्ला आहे. म्हणजे आता इथं हा कोळकेवाडीचा किल्ला आहे, त्या साईडला जंगली जयगड आहे. तर हा घाटमाथ्यावरील जो काही लोकांचा संपर्क आहे हा राहण्यासाठी हा किल्ल्यांचा व मुख्य जो काय आहे ना तो वापर होत होता. म्हणजे घाट वाटा, त्या घाट वाटांवरील पाय उतार होणं, वरती येणं, खालती जाणं, कोकणातून वरती देशात जाणं, हा जो काय सगळा बदल आहे ना ह्या बदलासाठी हे किल्ले महत्त्वाचे आहेत, माहिती आहे का. या प्रकारचं पाण्याचा टाका आहे. गावकऱ्यांनी कवा आलतो त्याची तारीख वगैरे टाकल्या, नाव वगैरे टाकल्यात, कोण कोण आलते वगैरे काय. तिथं सतीशिळा दिसते, कोरीव शिल्प आणि पाण्याचा टाका आहे बघा हे. फक्त प्यायला पाणीच नाही, लय ताण लागाय. आता किल्ला वगैरे पाहून पाय उतार व्हायला लागलोय, कारण संपूर्ण किल्ल्यावर ते ऊन आहे, सावली कुठंच नाही.
सावलीची जागा बघून जेवण करून जेवण करायला थांबायचं आहे, असा विषय. वाट लागली पूर्ण. आत्ता वाजले दुपारचे 3. मस्त सावली आहे झाडाची, झाडाली
खुरपी घ्या. व्हिडिओ तर करणार आहोत.
वनभोजनाचा आस्वाद घ्यायला चालू आहे.
धन्यवाद सगळ्यांना. चटणी, मीठ, भाजी, अजून काय?
खा खा, तू तू खा पाहिजे
राजगिरा लाडू कोणाला पाहिजे? तिकडे जाळपोळ असते.
सकस आहार,
ती वेळ नाही.
एकदम साधं चपाती, ब्रेड, 2 प्रकारच्या चटण्या, छोलेची भाजी आणि आळूची वडी.
हा, म्हणजे हल्लीच नाही अजिबात. तो पण तिथंच उभा होता. जशी बॅट मारली.
आणि फायनली पायथ्याचं घर आलेलं आहे. अगं bye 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 bye.
Neeraj, फक्त माझी ती बॅग दे, मी बॉटलमध्ये ओतून.
तुमचा बिस्तारा इथे ठेवायचा सकाळी. अशा तऱ्हेने परतीचा प्रवास. मॅडम, किती आंबे घेतले तुम्ही?
एक शेकडा म्हणजे
एक 100 आंबा किती कसा बसला तुम्हाला?
3000.
2500.
3000चा होता, पण काकाने आम्हाला मायेच्या पोटी
तुम्ही किती घेतला?
3000. 3000 म्हणतोय, दोन 2500 आणि एक शेकडा घेतला.
किती तुमच्या दोघांचे? मग तुम्ही 50 घेतलाय? 100 100 घेतला, दोघांचा 100, 200 आंबा यात.
100.
काकाने आपल्यासाठीच कमी केलेले आहेत फक्त.
हा, इकडं पण मयूरताईने पण आंबे घेतले.
आणि कढीपत्ता.
हा, कढीपत्ता घेतलाय. काय करणार कढीपत्त्याचं?
चटणी करणार, डोक्याला लावणार तेल.
चटणी, अच्छा, तेल पण करणार आहेत. शिव या काकांचं घर आहे. काकांचं नाव, काका नाव सांगा तुमचं.
सुरेश कोकरे.
सुरेश कोकरे. हे आपल्याला किल्ल्याच्या पायथ्याला गाव आहे काकांचं.
सकाळी तुम्ही आंबा सांगितलेलं काय रे मला? ओळख पण नव्हती आमची तरी यांची.
Yeah, boy.